ब्रेकनंतर आपलं पुन्हा एकदा स्वागत. साईंच्या शिर्डीत आज रामनवमी उत्सव साजरा केला जातोय. देशभरातून हा उत्सव अनुभवण्यासाठी लाखो दाखल झाले. भाविकांनी shirdi अगदी फुलून गेलेली आहे. दरम्यान दुपारी बारा वाजता रामजन्म सोहळा होणार असून त्यानंतर संध्याकाळी पाच वाजता मंदिर परिसरात शोभायात्रा देखील काढण्यात येणार आहे. याविषयी बातचीत करूया आमचे प्रतिनिधी चंदन पूजाधिकारी यांच्यासह. चंदन, काय सांगाल, सर्वत्र रामनवमीचा उत्साह उत्सव जो आहे तो आता सुरू झालेला आहे आणि शिर्डीत विशेष करून भाविकांनी मोठ्या प्रमाणात गर्दी केली आहे. काय वातावरण आहे शिर्डीतलं?
खरं तर आज देशभरात रामनवमीचा उत्सव जो आहे तो साजरा केला जातोय आणि उत्साह जो आहे भाविकांचा तो प्रचंड आहे. शिर्डीमध्ये साईबाबांनी या राम जन्मोत्सवाला एकशे नऊ वर्षांपूर्वी सुरुवात केली होती आणि ही परंपरा जी आहे ती आज सुद्धा या ठिकाणी अव्याहतपणे सुरू आहे. राम जन्मोत्सव जो आहे तो दुपारी बारा वाजता शिर्डीच्या या संपूर्ण मंदिर परिसरामध्ये साजरा केला जातो आणि त्यासाठी आपण बघू शकतो की देशभरातनं भाविक जे आहेत ते मोठ्या प्रमाणात या ठिकाणी शिर्डीमध्ये दाखल झालेले आहेत. काल रात्रीपासूनच खरं तर शिर्डीमध्ये भाविक दाखल व्हायला सुरुवात झालेली आहे. प्रचंड मोठ्या प्रमाणात बंदोबस्त दरवर्षीप्रमाणे लावण्यात आलेला आहे आणि तीन वर्षातले जे सगळ्यात महत्त्वाचे दिवस असतात त्यापैकी रामनवमीचा हा आजचा दिवस असतो. त्यामुळे मंदिर जे आहे ते रात्रभर या ठिकाणी दर्शनासाठी खुलं असतं आणि एकूणच पहाटेच्या सुमारास भाविकांनी कावडीमधनं आणलेलं जे गंगेचं जल आहे त्या जलाच्या माध्यमातून या ठिकाणी बाबांना स्नान घालण्यात आलं, अवभृत पूजा करण्यात आली आणि त्यानंतर आता ठीक बारा वाजता या मंदिर परिसरामध्ये एक व्यासपीठ उभारण्यात आलेलं आहे आणि या व्यासपीठावर आता राम जन्मोत्सवाचा सोहळा जो आहे तो या ठिकाणी पार पडणार आहे. हा राम जन्मोत्सवाचा सोहळा अनुभवण्यासाठी, याच्यात सहभागी होण्यासाठी लाखोच्या संख्येनं भाविक जे आहेत ते शिर्डीमध्ये काल रात्रीपासूनच दाखल झालेले आहेत. मोठ्या रांगा ज्या आहेत ते शिर्डीमध्ये लागलेल्या आहेत आणि त्यामुळे आज शिर्डीमध्ये बाबांचं दर्शन आणि त्यासोबतच राम जन्मोत्सवाचा हा सोहळा अनुभवण्यासाठी हे सगळे भाविक जे आहेत ते आतुर झालेले आहेत.
निश्चितच निश्चितच धन्यवाद चंदन, तुम्ही दिलेल्या या सविस्तर अपडेटसाठी. तुमच्याकडून अपडेट्स आम्ही जाणून घेत राहणार आहोतच, पण तुर्तास धन्यवाद. तर कशा प्रकारे आपण पाहू शकतो सर्वच भक्तांनी shirdi अगदी फुलून गेलेलं आहे. शिर्डीत भाविकांनी दर्शनासाठी कशा प्रकारे गर्दी केलेली आहे.